पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर अहमदपूर तालुक्यातील येस्तार गावच्या सचिन कोंडीबा मुंडे यांनी आपली जीवनयात्रा संपवली होती. आज यांच्या कुटुंबियास पंकजा मुंडे यांनी सांत्वनपर भेट दिली. पंकजा मुंडे यांनी मयत सचिन मुंडे यांची आई, वडील, भाऊ यांच्याशी संवाद साधून त्यांचे सांत्वन केले. या उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली, यापुढे जर माझ्यासाठी कोणी असे टोकाचे पाऊल उचलले तर मी राजकारणातून संन्यास घेऊन घरी बसेन. कृपया कुणीही आत्महत्याचा प्रयत्न करू नका. मला नव्वद दिवसांचा कालावधी द्या, या सर्व परिस्थिती बदलून दाखवेन. मला तुमच्याकडून वचन हवं आहे, यापुढे असं कृत्य कुणीही करणार नाही. या तुमच्या अशा कृत्यांमुळे मला अपराधासारखं वाटतंय. सर्वांनी संयम बाळगा व इशाऱ्याची वाट पहा. मी मुंडे साहेबांची लेक आहे, मात्र तुम्ही माझ्यासाठी लेकरा समान आहात, अशी भावनिक साधही पंकजा मुंडे यांनी घातली. यावेळी मोठ्या संख्येने पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार बब्रुवान खंदाडे, प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक केंद्रे, अयोध्याताई केंद्रे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष रामानंद मुंडे, तालुकाध्यक्ष प्रताप पाटील, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, त्र्यंबकाबा गुट्टे, ज्ञानोबा बडगिरे आदी जणांची उपस्थिती होती.
तरुणांना आवाहन करते आणि मी पदर पसरते, कृपा करून तुम्ही सगळे स्वतःच्या जीवाला जपा. असं ज्यांनी कोणी आताही असे पाऊल उचलायचे अजिबात हिंमत करू नका. असं पाऊल उचलणं तुमच्या जीवाला धक्का म्हणजे माझ्या जीवाला धक्का आहे. मला हे इतकं अपराधी वाटतंय की मी शब्दात नाही सांगू शकत. माझी विनंती आहे, असं पाऊल कोणीही उचलू नये. त्याची परिस्थिती ही आली आहे. सगळ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, माझ्या त्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या, विश्वास ठेवणाऱ्या असंख्य अशा लोकांवर ही परिस्थिती आली आहे. निवडणुकीमध्ये पराभव अत्यंत ग्रेसफुली स्वीकारून मी तिथून गेले होते. आभार दौऱ्याला येते असंही म्हणले होते. पण ह्या घटनांचं जे सत्र सुरू झाले, सचिननी जे आता आत्महत्या केली तेव्हा मी दिल्लीमध्ये होते. तिकडनं येईपर्यंत इतक्या आत्महत्या झाल्या की रस्त्यामध्ये सगळ्यांना भेट भेट करत मी आले. माझी विनंती आहे की लोकांनी असे पावलं तरुणांनी उचलू नये. आपल्या परिवाराचा, बायकाचा, पोराचा, आई वडिलांचा, भावंडांचा, समाजाचा विचार करावा. मी खंबीर तेव्हाच राहीन जेव्हा तुम्ही खंबीर राहाल आणि मी जर खंबीर राहते, मी जर पचवू शकते सगळ्या गोष्टी, तर तुम्ही पण त्या पचवल्या पाहिजे. आपला नेता जसा आहे तसा आपला कार्यकर्ता असला पाहिजे. एवढा जीव लावू नका मला की तुम्ही तुमचा जीवच गमावून बसता, एवढीच.
राजकीय परिस्थिती जी आहे ते आतापर्यंत तुम्ही म्हणजे अनेक वर्षांपासून राजकारण पाहताय, यावेळेला हे राजकारण जे आहे ते वेगळ्या दिशेने जात असं वाटतं.
हे राजकारण न्यूनगंड लोकांच्या मनामध्ये निर्माण करणारं झालं की आपल्याला काही आपली अवकात नाही, आपल्या बोलण्याला काही मान्यता नाही, आपण कधीच बदलू शकत नाही समाजात, अशी एक परिस्थिती वाटायला लागली लोकांना असं वाटतंय मला. माझं आकलन आता अत्यंत प्रथम दर्शनी असं वाटायला लागलं. ते असं नाही व्हायला पाहिजे. अनेक वर्ष लागले लोकांना समाज एकरूप करून सगळे जगायला आणि परत तशी परिस्थिती निर्माण होऊ नये. एक एखादा नेता एखाद्याच्या गळ्याचा ताईत करण्यासाठी पन्नास पन्नास वर्ष जातात, दोन दोन पिढ्या खपतात आणि अचानक ते नेते बाजूला राहून आज एक नवीन नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता ईश्वरात आहे, तिथे कोणी ईश्वर नाही. आणि त्यामुळे ह्या लोकांची जे भावना आहे त्या भावना फार महत्वाच्या आहेत आणि त्या भावनांसाठी माझं राजकारण आहे. मी काही ईश्वर नाही, मी काही कोणाला रिप्लेस करू शकत नाही. परंतु मुंडे साहेबांच्या नंतर जीव लावलाय मी पण आणि इज्जत दिली आहे, स्वाभिमानाने राहिले, स्वाभिमानाने ठेवले, निस्वार्थपणे काम केलं. ही भावना लोकांच्या मनामध्ये असल्यामुळे
आपण दिल्लीमध्ये होतात शपथविधीच्या वेळेला, आता पुढचं राजकारण म्हणून तुम्ही विधानसभेकडे होप्स म्हणून पाहताय. त्याचबरोबर आता अ, मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा अनेक अ, पदं अशी आहेत जी काही राजकारणात आपल्याला सामावून अ, घेतलं जाऊ शकतं, असं काही अ, पक्षश्रेष्ठीकडनं काही चर्चा?
मी यावर आता काही विचार करू इच्छित नाही ना. मी पक्षश्रेष्ठीवर त्याच्यावर कधी चर्चा केली.
चलो चलो.